बघा, ताशी 120 मीटर या गतीने 3 मजले चढण्यासाठी 36 मिनिटं लागतात सर. जर मजले चढण्यासाठी लागणाऱ्या वेळांचं प्रमाण 3:4:5 असा असेल तर सर्वात उंच मजला किती उंचीचा असेल असा प्रश्न विचारला. सोडवायचा कसा? ताशी 120 मीटर म्हणजे इथं मिनिटं मांडा आणि इथं मीटर मांडा. हे कशासाठी? हा वेग आहे मजले चढण्याचा, ते विजेचा पाळणा वगैरे लिफ्ट म्हणतो आपण, त्या लिफ्टचा हा वेग असावा. माणूस इतक्या वेगानं नाही पळू शकत, धावू शकत. मजले चढत असताना माणसाचा एवढा वेग नाही राहू शकत सर. हा वेग आहे लिफ्टचा, म्हणजे विजेचा पाळणा. या विजेच्या पाळण्याचा वेग ताशी 120 मीटर, म्हणजे एका तासातले मिनिटं 60 इथं मांडा. याचा अर्थ 60 मिनिटांमध्ये हा पाळणा 120 मीटर उंची गाठतो. आता इथं जो प्रश्न, प्रश्नामधील वाक्य विधान, 3 मजले चढण्यासाठी त्या पाळण्यानं घेतलेला वेळ 36 मिनिटं. पण 36 मिनिटांमध्ये त्यानं किती मीटर अंतर कापलं हो? हे अंतर प्रथमतः शोधा, नंतर उत्तराप्रत जाण्याची वाट तयार होते. 60 मिनिटांमध्ये जर हा पाळणा 120 मीटर चढतो तर 3 मजले चढण्यासाठी या पाळण्यानं 36 मिनिटं घेतलीत. याचा अर्थ 36 मिनिटांमध्ये हा पाळणा किती चढला? त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार 36चा 120 सोबत छेदस्थानी 60. आता हा भाग 2 न जातो, म्हणजे 36 गुणिला 2 म्हणजे 72 मीटर. 36 मिनिटांमध्ये पाळणा 72 मीटर एवढा चढला. आता सर्वात उंच मजला किती उंचीचा असेल? मजले चढण्यासाठी लागणाऱ्या वेळांचं प्रमाण 3:4:5. कमी उंची असलेला, मध्यम उंची असलेला आणि सर्वात जास्त उंची असलेला, ही उंची, याला हाईट म्हणा, हाईट, उंची.
लक्षात घ्या, हे जे मजले आहेत, मजले चढण्यासाठी लागणाऱ्या वेळांचं प्रमाण 3:4:5, म्हणजे कमी उंची असलेला अर्थात त्याचं गुणोत्तर 3, मध्यम उंची असलेला त्याला वेळांचं प्रमाण लागलं 4, आणि सर्वात जास्त उंची असलेला जो मजला आहे त्याला वेळेचं जे गुणोत्तर आहे ते आहे 5. गुणोत्तर लहान मजला लहान, गुणोत्तर मोठं मजला मोठा, म्हणजे लहान उंचीचा किंवा मोठ्या उंचीचा असा अर्थ. ओके, मग आता काय करायचं सर? लक्ष द्या, आता काय करायचं? हे प्रत्येक हे मजले आहेत, प्रत्येक मजल्याची उंची काढण्यासाठी चलपद एक्स वापरायचं. हे सगळे गुणोत्तर इथं अधिक स्वरूपात मांडायचे सर, आणि समोर 3 मजल्याची ही उंची आम्हाला प्राप्त झाली 72 मीटर. गणित आमच्या लक्षात यायला सर. हे 72 मीटर इथं मांडायचे लेकरांनो, लक्ष द्या, ही बेरीज करायची. 5 4 9 3 12 यक्स सर, 72 मीटर बरं का. आता यक्सला एकटं करा, 72 मीटरकडे जाताना 12 भागीला यक्स बराबर 12 सकम, म्हणजे हे 6 मीटर यक्सचं मूल्य प्राप्त होते. सर्वात उंच मजला किती उंचीचा? सर्वात उंच म्हणजे ज्या मजल्याचं गुणोत्तर मोठं तो मजला अर्थात सर्वात उंच. या मोठ्या अर्थात सर्वात जास्त उंचीच्या मजल्याचं जे गुणोत्तर आहे 5x, त्या 5x मध्ये मिळाल्या x ची किंमत मांडा. 5 गुणिला x ची किंमत 6, 5 सक 30 मीटर. हे लेकरांनो या प्रश्नाचं काय उत्तर, अर्थात सर्वात उंच मजला किती उंचीचा? 30 मीटर उंचीचा. हे या प्रश्नाचं उत्तर. अशाच अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे माऊलीच्या कृपा आशीर्वादानं, ज्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील तमाम जिल्ह्यातले मुलं मुली आहेत. ग्रुपमध्ये शक्य झालं सहभागी व्हा. असं झाल्यानं काय होईल सर? तुम्हाला दररोज असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव करता येईल. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. ग्रुपमध्ये एखाद्या जटिल प्रश्नासंबंधी महाचर्चा करता येईल. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेली भीती पळून जाईल, आत्मविश्वास दुणावेल आणि तुम्ही यशाच्या हकदार बनाल. ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी चालेल. ओके, संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.